चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. माजी आमदार बाळाराम पाटील यांचा महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र विधानमंडळाच्या वतीने उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शेतकरी कामगार पक्ष प्रभाग क्रमांक एक व दोन यांच्या संयुक्त विद्यमाने तळोजा फेज टू येथे बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सत्कार समारंभ सोहळा पार पडला. या सत्कार समारंभ निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम शेतकरी कामगार पक्ष तळोजा फेज टू अध्यक्षा दीक्षा जाधव, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या सत्कार समारंभ सोहळ्याला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, पनवेल शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सुदाम पाटील, जिल्हा चिटणीस गणेश कडू, शिवसेना सल्लागार बबनदादा, पनवेल महिला जिल्हा संघटिका राजश्री पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक देवेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्र विधिमंडळाचा राष्ट्रकुल विधिमंडळातला महाराष्ट्र विधान परिषदेचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मिळाला. त्या प्रित्यर्थ हा सत्कार होता. या सत्कारामध्ये अनेक कंगोऱ्या आहेत. या ठिकाणची जी मंडळी तळोजा फेज वन फेज टूची नव्यानं शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत झालेली आहेत, ती अतिशय उत्साहानं विविध उपक्रम करत असतात आणि अतिशय अनौपचारिक असे संबंध या साऱ्या मंडळींचे शेतकरी कामगार पक्षासोबत झालेले आहेत. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की या मंडळीने हा सत्कार सोहळा आयोजित केला. या सत्काराच्या दरम्यान वारकरी संप्रदायाचा अतिशय उत्स्फूर्त असे या ठिकाणी आशीर्वाद म्हणा मिळाला, ही देखील माझ्या दृष्टीनं अतिशय समाधानाची गोष्ट आहे. संप्रदायाच्या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी सहसा राजकीय व्यासपीठावर यायला तयार नसतात, पण जे ऋणानुबंध या साऱ्यांचे आमच्याबरोबर आहेत त्याच्यातून अगदी खुलेपणानं ही मंडळी आली आणि त्यांनी आशीर्वाद दिला. तळोजा फेज वन फेज टूचे सारे सा सहकारी आणि या परिसरातील रहिवासी अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी या सोहळ्याला आले आणि त्यांनी आशीर्वादरूपी सत्कार केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं जुडल्यानंतर विविध उपक्रम सातत्यानं चालू असतात. एकही रविवार किंवा एकही पब्लिक हॉलिडे असा नाही की ज्या वेळेला इथं कार्यक्रम नाही. सांप्रदायिक, सामाजिक सारे कार्यक्रम अतिशय उत्साहानं आणि एकावर एक वर्तान कार्यक्रम करत असतात. दीक्षा जाधव असतील, आपली मंडळी ज्ञानेश्वर असेल, देवानं देवा मडवी असेल, रवी पाटील असेल, पेंदरची मंडळी असेल, ही सारीच मंडळी या ठिकाणी, पेठालीची मंडळी, सगळी या परिसरातली प्रसाद परिसरातली मंडळी, नव्यानं सहकारी आलेले सगळे मारवा असेल, आसावरी असेल, या ठिकाणची मंडळी, फेजवेनमध्ये प्रसाद ढगे पाटील आणि त्यांच्यासोबत आलेले सारी मंडळी हे विविध उपक्रम करत असतात. आज या ठिकाणी आरोग्य शिबिर झालं, नेत्रशिबिर झालं. ह्या गोष्टी जसं आपलं पक्षाचं संस्कार आहेत त्या संस्काराच्या पद्धतीनंच होत असतात. आणि मला निश्चितपणानं आनंद आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं या नव्यानं विकसित होणाऱ्या फेज वन फेज टूच्या परिसरामध्ये शेतकरी कामगार पक्ष रुजतोय, बहरतोय. या साऱ्या सहकार्यांच्या माध्यमातून हे काम होतंय. आज वृक्ष या ठिकाणी आलेले आहेत, लागवडीसाठी खड्डे मारण्याचं कामही सुरू झालेलं आहे आणि या दोन चार दिवसामध्ये आपल्याला दिसून येईल की ही झाडं लागलेली आहेत. झाडं केवळ इथं वन विभागाची किंवा फॉरेस्टची झाडं लागली जात आहेत. झाड लागलं जातोय किंवा खड्डा काढला जातोय, झाडही लागतंय की नाही माहिती नाही, पण बिलं काढली जातात. तसं होणार नाही. आमच्या योगदानातून ही झाडं लागतील, ही झाडं वाढतील आणि दोन तीन वर्षानंतर डेरेदार वृक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
माझं मला हेच वाटते की स सगळ्या महिला सक्षम व्हावा, काहीतरी उद्योग करून उद्योजिका व्हाव्या. आपण बघतोच आहे, हा ही वसाहत नवीन आहे, त्यामुळे एवढा काही डेव्हलप नसल्यामुळे मला असं वाटतं की लेडीज बस उद्योजक व्हाव्या आणि माझं हेच ध्येय की मी त्यांना सपोर्ट करेल. आज आपण आरोग्य शिबिर घेतलेला, परत अकरा ते पाच आपला आरोग्य शिबिर होता, परत तीन तीन वाजता आपण उद्योग शिबिर ठेवलेला आणि आता पाच वाजताचा आपण माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा राष्ट्रपती पुरस्कार जो साहेबांना मिळाला आहे त्याबद्दल सत्कार समारंभ आपण हा घेतला आहे आणि आता आपण वृक्ष वृक्षारोपण हे पण साहेबांच्या हस्ते आपण करतोय. ठीक आहे.